आदिम कातकरी संघटनेची मिटिंग गंगा देवस्थान येथे संपन्न झाली. यावेळी हरेश वाघे प्रदेशाध्यक्ष, सुनील वाघ सचिव, काळूराम वाघे खजिनदार, कुंदा दिवे सल्लागार, ज्योती वाघ ठाणे जिल्हा महिला अध्यक्ष यांच्यासह इतर संघटनेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
चर्चा केल्यानंतर आम्ही त्यांच्या राजीनाम्यांवर विचार केला.
MashalNewsnetwork, Deepak विशे.
त्यांनी राजीनामे जे दिलेले आहेत ती प्रक्रिया चुकवलेली आहे. मात्र तरीसुद्धा आम्ही त्यांच्या मताचा आदर करतो. त्यांचा राजीनामा आम्ही स्वीकार करण्याचा बहुमताने निर्णय घेत आहोत. परंतु खेदपूर्वक असं सुद्धा सांगावं लागतं की ज्या सभेमध्ये त्यांनी काही वाक्य म्हटलेली आहेत त्या वाक्यांवर ते ठाम आहेत का, याच्याबद्दल त्यांनी महिलांना खात्री द्यावी. यापुढे महिलांच्या आर्थिक फसवणुकीचा सर्व जो भार आहे तो राजीनामा दिलेले सर्व कार्यकर्ते आणि संस्थापक जगन दिवे हे पाहणार आहेत. सदर विषय हे ते खाजगीरित्या, वैयक्तिकरित्या स्वतंत्रपणे करणार आहेत. त्याच्यामुळे कर्जमुक्ती आणि महिलांच्या कर्जमाफीचा सर्व भार जो आहे तो त्यांनी द्यावा. सर्व कर्ज पुरवठा आहे त्यांनी माफ करून द्यावा, अन्यथा सर्व महिलांची भरपाई त्यांनी करावी, अशा पद्धतीची मागणी आम्ही माननीय पोलीस निरीक्षक जे या संबंधित चौकशी करतायत यांच्याकडे करत आहोत.